नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, SC agree महा DBT या वेबसाईटवर जाऊन या ठिकाणी शासनाने सांगितले आहे की आपली सोयाबीन कापूस अनुदानासाठी या ठिकाणी घर बसल्या तुम्ही EKyC या ठिकाणी करू शकता. परंतु यावरती जो काही आधार कार्डवर OTP येणार आहे हा OTP या ठिकाणी येत नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, अशा प्रकारचं जे काही समस्याचं निदान आहे हे निदान आपल्याला या ठिकाणी सरकारनेच सांगितलेले आहे की तुम्ही कशा पद्धतीने जे कार्यवाही आहे ते कार्यवाही या ठिकाणी करू शकता, कारण का वेबसाईटवर या ठिकाणी प्रॉब्लेम येत आहे. मित्रांनो, काय प्रॉब्लेम येत आहे तर हे पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. बघूया आपण या ठिकाणी पहिल्यांदा टाकून घ्यायचं आहे आधार नंबर, या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आपल्याला कॅप्चा. मित्रांनो, या ठिकाणी OTPवर क्लिक अशा प्रकारे केल्यानंतर या ठिकाणी बघा, Aadhaar number does not exist in this system. या ठिकाणी बघा, आधारतर्फे या ठिकाणी आपल्याला OTPच येत नाही आहे. या ठिकाणी जो काही साईटवरती प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम या ठिकाणी निघणे कठीण आहे आणि त्यांनी आपल्याला अंतिम तारीख दिलेली आहे की 29 तारखेला आम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा करणार आहोत. मित्रांनो, त्यामुळे आपल्याला एक घाई पडलेली असते की आपली KYC आहे ती KYC लवकरात लवकर करून घ्यायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी कृषी विभागाचे आदेश आहेत, या अंतर्गत या ठिकाणी एक त्यांनी नवीन प्रेस नोट या ठिकाणी जारी केलेली आहे. या प्रेस नोटमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे हे बघून घेऊया. सन 2023च्या खरीपमधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार अर्थसहाय्यकरिता EKyC बाबत सुधारित. या ठिकाणी जी काही प्रेस नोट आहे यामध्ये सरकारने काय सांगितलेले आहे हे बघून घेऊया. राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरता पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना 0.20 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये आणि त्यापेक्षा वर असेल तर मित्रांनो एकरी असेल तर 2000, 2 असेल तर 4000 अशा प्रमाणामध्ये या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. या ठिकाणी बघा, क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेले संमतीपत्र व नाहरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत संकलित करून शासनाने महा ITकडून तयार केलेल्या SC agree महा DBT या वेब पोर्टलवर माहिती भरली जात आहे. त्याकरिता कोणत्याही मध्यस्थांच्या सहभागाशिवाय आर्थिक सहाय्य योजना पात्र लाभार्थ्यांच्या आधार बँक सीडिंग खात्यामध्ये थेट या ठिकाणी रक्कम या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यामुळे AYC EKyC ही जी आहे कंपल्सरी करण्यात आलेली आहे की मध्यस्थी एकालाही या ठिकाणी पैसे न जाता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होईल. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप बघा, आता नेक्स्ट पॉईंट काय आहे? ज्या शेतकऱ्यांनी अद्याप EKyC यशस्वीरित्या पूर्ण केली आहे त्यांनी तातडीने नजीकच्या सेतू सुविधा केंद्रावर कृषी सहाय्यक यांच्या लॉग इनवरून शेतकरी स्वतः वरील पोर्टलद्वारे मोबाईल OTP किंवा बायोमॅट्रिक माध्यमातून सेतू सुविधा केंद्रावर जाऊन EKyC यशस्वीपणे करून घ्यावे. ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी EKyC यशस्वीरित्या पूर्ण केली आहे त्यांनी नव्याने EKyC करण्याची या ठिकाणी गरज नाही. मित्रांनो, यासंबंधी समस्या उद्भवल्यास अधिक माहितीसाठी गावचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन दौलत चव्हाण, कृषी अधिकारी परभणी यांनी केलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक ज्या जिल्हावाईज कृषी डिपार्टमेंट आहे त्यांच्या थ्रू या ठिकाणी अशा सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही जर तुमच्या मोबाईलवर EKyC होत नसेल तर सरळ सरळ तुम्हाला या ठिकाणी CSC सेंटरवर जायचं आहे आणि लवकरात लवकर EKyC करून घ्यायची आहे. 29 तारखेला आपलं सोयाबीन अनुदान या खात्यावर या ठिकाणी जमा होणार आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल, तुमचा ग्रामपंचायतचा ग्रुप असेल किंवा गावातील कोणताही ग्रुप असेल तर तुमच्या गावगावाच्या जे काही EKyC करण्यासाठी पेंडिंग याद्या आहेत या याद्यांची लिस्ट जी आहे ती तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती गावाच्या आले असेल ती एकदा तुम्ही या ठिकाणी चेक करून घेऊ शकता. या ठिकाणी प्रत्येकाला EKyC या ठिकाणी करण्याची आवश्यकता नाही. मोजकेच लोक म्हणजे या ठिकाणी प्रत्येक गावागणित मोजकेच लोक EKyC करण्यासाठी या ठिकाणी त्यांना करावे लागणार आहे. ज्यांची PM किसान अंतर्गत EKyC झालेले आहे या ठिकाणी त्यांचे नाव आलेले आपल्याला दिसत नाही आहेत. बऱ्याच प्रमाणामध्ये काही जर इश्यू असेल तर त्यांची EKyC या ठिकाणी करून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही आजची माहिती होती. आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण का मी अशाच प्रकारचे नवनवे व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. धन्यवाद.